नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चेहऱ्यावर जर ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स आलेले असतील तर यापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. सर्वात प्रथम म्हणजे ब्लॅक हेड्स का होतात, तर आपण स्वतःच्या चेहऱ्याची काळजी घेत नाही. प्रत्येक वेळी बाहेर गेल्यानंतर घरी आल्यावर चेहरा प्रथम स्वच्छ धुवायला हवा, कारण बाहेरचे प्रदूषण, धुळीचे जे कण आहेत हे न कळत आपल्या चेहऱ्यावर येतात आणि हे ओपन पोल्समध्ये जाऊन बसतात आणि आपण घरी आलो की चेहरा धुवत नाही, हे पोल्स बंद होतात, यात आणखी घाण साचून जाते व याचेच रूपांतर ब्लॅक हेड्स व व्हाईट हेड्समध्ये होते. म्हणून कधीही बाहेर गेल्यानंतर घरी आले की प्रथम चेहरा स्वच्छ धुवावा व दाबून छान कोरडा करावा. आणि ज्यांना या समस्या आहेत त्यांनी ज्या ज्या ठिकाणी आपल्याला हे ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स येतात त्या ठिकाणची स्किन दाबून पुसावी, म्हणजे या समस्या होणार नाही. तर असो, आपल्याला जरी या समस्या झालेल्या असतील तर यापासून सुटका करून देण्यासाठी घरात तर आपल्या साखर असतेच, तर ही साखर अर्धा चमचा घ्या, एका खलबत्त्यात टाकून ही थोडीशी जाडसर कुटून घ्या. अगदी बारीक पावडर तयार करू नका व एका पात्रामध्ये काढून यामध्ये आपल्याला टाकायचे आहे ग्लिसरीन. ग्लिसरीन आपल्याला मेडिकलमध्ये सहजतेने मिळून जाते. तर हे मिक्स होईल इतपत यामध्ये ग्लिसरीन टाका. हे छान मिक्स करून घ्या व तयार झालेली पेस्ट ज्या ज्या ठिकाणी आपल्याला ब्लॅक हेड्स आहेत किंवा व्हाईट हेड्स आहेत त्या ठिकाणची स्किन प्रथम स्वच्छ धुवून दाबून कोरडी करा व यावर ही पेस्ट लावा. अलगद बोटाने मसाज करा. त्यानंतर याचा जाडसर लेप लावून यावर कॉटन लावून घ्या व पंधरा ते वीस मिनिटे हे असेच राहू द्या. ही मास्कप्रमाणे तयार होते व नंतर कॉटन अलगद हाताने ओढून घ्या. या कॉटनवर ब्लॅक हेड्स व व्हाईट हेड्स हे सहजतेने निघून येतात. आणि कॉटन बॉल काढल्यानंतर नॉर्मल कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्या व नॅपकिनने स्किन दाबून पुसून घ्यायची आहे व यानंतर थोडीशी साय घेऊन अलगद बोटाने यावर मसाज करायची आहे. यामुळे स्किन देखील स्वच्छ होते व ब्लॅक हेड्स देखील निघून जाण्यास मदत होते व उपाय घरगुती असल्यामुळे कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होत नाही, तर पूर्णपणे फायदा होतो. नॉर्मल असतील तर एका वेळेसच्या वापराने लगेच फायदा जाणवेल, परंतु अति जास्त असतील तर अधूनमधून हा उपाय करत चला, म्हणजे वारंवार ही येणार देखील नाहीत व पूर्णपणे निघून देखील जातील. तर मग आहे की नाही अत्यंत साधं सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.